नमस्कार शेतकरी मित्रांनो, ADVANCE PESTICIDES तर्फे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहोत गाव म्हाळसाकोरे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे. आपल्यासोबत एक तरुण आणि प्रगतशील कांदा उत्पादक शेतकरी आहेत. त्यांनी त्यांच्या कांदा पिकामध्ये ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं सिबॉन या उत्पादनाचा वापर केला होता आणि त्यांना त्यांचे काय रिपोर्ट आलेत हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा नमस्ते, तुमचं नाव सांगा,
हरिदास रामदास शिंदे,
मोबाईल नंबर.
9527520155.
धन्यवाद. हरिदादा, तुम्ही या प्लॉटमध्ये, आपण ज्या प्लॉटमध्ये उभे याच्यात सिबॉनचा वापर केला होता, तर ज्या वेळेला तुम्ही वापर केला त्यावेळेला या प्लॉटची काय परिस्थिती होती?
ज्या वेळेला वापर केला त्यावेळेस म्हणजे पाणी वाहत होते याच्यात, पूर्ण उपळलेलं होतं, कारण की शेजारी पाझर तलाव असल्यामुळे ते पाणी पूर्ण म्हणजे चालू.
यातनं पूर्ण पाणी होतं. साधारण किती दिवस यात पाणी होतं या प्लॉटमध्ये?
साधारण महिनाभर, एक म्हणजे एक महिनाभर कंटिन्यू पाण्याखाली होतं.
एक महिनाभर पूर्ण पाण्याखाली होता हा प्लॉट.
हो,
आणि हा पूर्ण महिनाभर पाण्याखाली असून सुद्धा आज बघू म्हणजे आपण बघतोय की कंडिशन एकदम चांगली आहे, त्याची मान चांगली झाली.
चांगली.
तर एकंदरीत सिबॉन बद्दल तुम्हाला काय वाटतं?
सिबॉननी जे मुळी थांबलेली होती ती कंटिन्यू म्हणजे चालू राहिली आणि त्यात सल्फर पण ऍड केलेलं होतं तुमच्या म्हणजे माझं
हा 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 त्यामुळे मुळी कंटिन्यू चालू राहिली, म्हणजे अन्नद्रव्याचा,
मुळी कंटिन्यू चालू राहिली. म्हणजे पाण्याचा वापसा कंडिशन नसताना सुद्धा मी पाणी दिलं,
बरोबर. आणि त्या पाण्याद्वारे तुम्ही सिबॉन वापरलं होतं.
सिबॉन वापर.
म्हणजे एकंदरीत सिबॉन वापरल्यामुळे जमिनीची कांदा पिकाची मुळी कंटिन्यू उपलब्ध म्हणजे चालू राहिली आणि त्यातलं न्यूट्रिशनचा उपलब्ध त्याला कंटिन्यू मिळत राहिली. आणि आपण हे बघू शकतो की कशा पद्धतीने आज हा प्लॉट उभा आहे. तब्बल एक महिनाभर पावसात असून सुद्धा आज हा प्लॉट सिबॉनमुळे एकदम चांगल्या पद्धतीने ग्रोथ शेजला आहे. तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
इतर शेतकऱ्यांनी सुद्धा वापर केला पाहिजे. आणि खरंच ॲडव्हान्सचे म्हणजे काजू आणि काजू वापरलेले सुद्धा काजू मी भाजी करताय वापरले आणि याच्यासाठी कांद्यासाठी सुद्धा वापरलेले.
अच्छा, हा, ओके, धन्यवाद.